मार्ग फौंडेशनच्या वतीने सीमेवरील जवानांसाठी 10,000 राख्या पाठवण्यात येणार असून या अनोख्या ऋणानुबंधाचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला.
रक्षाबंधन हा सण भाऊ-बहीण यांच्या नात्यातील ऋणानुबंध आणि रक्षणाचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे आपल्या देशाचे सैनिक हे सीमेवरती उभा राहून देशाच्या संरक्षणाचं काम करतात. त्यांच्या या कर्तव्याची जाण राखत सोलापुरातील मार्ग फाउंडेशन यांच्या वतीनं यंदाच्या रक्षाबंधनला सीमेवरील जवानांना तब्बल 10,000 राख्या पाठवून एक प्रकारे ऋणानुबंध जपण्यात येणार आहे. याचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. आपले सैनिक देश रक्षणासाठी कशाचीही तमा न बाळगता अहोरात्र आपलं कर्तव्य निभावत असतात. त्यामुळं त्यांना रक्षाबंधनसारखा पवित्र सण आपल्या कुटुंबियांसमवेत साजरा करता येत नाही. मातृभूमीचं रक्षण हाच सण आणि हेच कर्तव्य मानून ते जीवाची बाजी लावून देशाचं संरक्षण करतात. त्यांच्या या समर्पित भावनेचा सन्मान करण्यासाठी मार्ग फाउंडेशनच्या वतीनं संस्थापक संतोष पवार यांच्या संकल्पनेतून एक राखी सीमेवरील जवानांसाठी ऋणानुबंध जपण्यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या माध्यमातून बहीण भावाच्या अतूट नात्याची माया आणि देशभक्तीचा बंध अधिक घट्ट करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. मार्ग फाउंडेशनच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमात सोलापुरातील सर्व जाती धर्मातील माता भगिनी आणि कॉलेजच्या युवती सहभागी होणार असून त्या स्वतः हातानं तयार केलेल्या राख्या या जवानांना पाठवणार आहेत. कार्यक्रमाच्या शुभारंभाप्रसंगी निसार पाटील, सिद्धार्थ खजूरकर, निवृत्ती बहिरवाळ, संजय भोकरे, मार्ग फाउंडेशन जिल्हा समन्वयक संतोष राठोड, आसिफ यत्नाळ, अजय चव्हाण, अनिल पवार, संतोष गायकवाड, सागर चव्हाण, नागनाथ जाधव, पिंटू राठोड, संतोष बिराजदार, कबीर तांडुरे, मेघराज राठोड, अविनाश इंगळे, अहमद कोतवाल, सोनिया दुबे, तानिया दुबे, सोनिया हिंगणे आदींची उपस्थिती होती. यावेळी त्यांचा सत्कार करून चेक देण्यात आला. प्रास्ताविक आसिफ यत्नाळ यांनी केलं तर आभार श्रद्धा गायकवाड यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उषा कसबे, रुपा जवळे, रोशनी राठोड, अश्विनी भोसले, वैशाली देशपांडे, तबस्सुम शेख आदींनी परिश्रम घेतलं.
एखाद्या गोष्टी तुम्ही म्हणले ना की संध्याकाळी माझा मुलगा व्यवस्थित घरी आला पाहिजे, संध्याकाळी माझा नवरा व्यवस्थित घरी आला पाहिजे, संध्याकाळी माझा भाऊ व्यवस्थित घरी आला पाहिजे, घरी आला पाहिजे, असं व्यवस्थित ज्यावेळेस म्हणतो ना, भाऊ नवरा कुठेही काम करू द्या, कुठेही असू द्या, तो व्यवस्थित घरी असतो. कारण जी स्त्रीमध्ये ताकद आहे ना, ते परमेश्वरला ते म्हणावं लागतं तथास्तु. ती जोपर्यंत तथास्तु म्हणत नाही तोपर्यंत स्त्री परमेश्वराला सोडत नाही. म्हणजे याचं उदाहरण तुम्हाला सांगितलं की देव नवऱ्याला सुद्धा स्वर्गातनं परत स्त्रीने आणलंय. त्यामुळे तुमच्या राखीमध्ये ती ताकद यावी.